जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण नेहमी म्हणतो की शरद पवार जे बोलतात त्याच्या विरुद्ध होत असतं, कारण ज्या ज्यावेळी कुठलाही निर्णय घेते वेळेस शरद पवार सांगतात एक आणि करतात वेगळंच. तीच पद्धत, तीच चाल, तीच नीती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आता स्वीकारली आहे आणि त्याचीच ही काही उदाहरणे. आता <clears throat> ज्यावेळेस मुख्यमंत्री विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेस जलसिंचन घोटाळा काढला आणि राष्ट्रवादी विरोधात किंवा अजित पवारांच्या विरोधात गाडीभर पुरावे म्हणून ते सारखा कर्ण कर्कश आवाजात बोलायचे आणि अजित पवाराविरोधात गाडीभर पुरावे देतो असं म्हणून सांगायचे. त्यानंतर ते म्हणायचे की आता अजितदादांची संपूर्ण प्रॉपर्टी ईडीने जप्त केलेली आहे, अजितदादा आता जेलमध्ये जाणार आणि चकी पिसिंग चकी पिसिंग चकी पिसिंग हेच त्यांचं वाक्य होतं. त्यावेळेस जेव्हा जेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारलं, तुम्ही ज्यावेळेस म्हणता की राजकारणात काहीही होऊ शकतं, तर भविष्यामध्ये तुम्ही राष्ट्रवादीशी युती करसाल का? त्यावेळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं, राष्ट्रवादीशी युती ही उभ्या जन्मात शक्य नाही, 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 नाही आणि त्यांच्यासोबत कधीही आमचा समझोता शक्य नाही, असे म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री करून चक्क अर्थ मंत्रालय म्हणजे तिजोरीच्या चाव्याच चोराच्या हातात म्हटल्याप्रमाणे माननीय अजितदादांच्या हाती अर्थ खातं आणि तिजोरीच्या चाव्या सोपवल्या आहेत. मग मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही आरोप करताना म्हणत होते की अजितदादा चकी पिसिंग आणि जेलमध्ये जाईन, तर आता तर तुम्ही मंत्रिमंडळामध्ये खांद्याला खांदा लावून, मांडीला मांडी लावून त्यांच्याकडं राज्याची तिजोरीच सोपवली आहे. मग हा जल जलसिंचन घोटाळा गेला कुठं? तुमचे गाडीभर पुरावे गेले कुठं? तुम्ही काय बोलत होते आणि झालं काय? आणि आता तर महिनाभरापूर्वी एक हजार कोटीची संपत्तीसुद्धा अजितदादाला परत केली, ईडीची कार्यवाही मागे घेतली. हे झालं एक. दुसरा, विद्यमान मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये नवा पायंडा पाडला. आपल्याकडं कुणी वारल्यानंतर, कुणाचा अपघात झाल्यानंतर, कुणाचा मृत्यू झाल्यानंतर आपण त्याला भेटायला जातो. पण आता ज्याची निर्घृण हत्या झाली, ज्याचा निर्घृण खून झाला, त्याच घरच्या माणसांनी मुख्यमंत्र्याच्या घरी बोलायला जाणं हा नवा पायंडा आपल्या विद्यमान मुख्यमंत्र्यांनी पाडला आहे. ही यांची विद्वत्तता आणि सहानुभूती. आणि विधानसभेच्या अधिवेशनात जे देवेंद्र फडणवीस बोलले, विधानसभेमध्ये सुरुवातीला सर्व पक्षीय आमदारांनी आणि या जातीवादाचंच उदाहरण द्यायचं झालं तर मनोज जरांगे पाटील जर बोलले तर ते जातीयवादी, आणि लक्ष्मण हाके जे अर्वाच्य भाषेत बोलतात, जे सदावर्ते डंके की चोट पे बोलतात, मराठा समाजाचा द्वेष ओतप्रोत यांच्यात भरलेला आहे. ज्या लक्ष्मण हाकेंनी मराठा मोर्चाविरोधात प्रतिमोर्चे काढले, संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनाच्या विषयी जी मूकमोर्चे निघत आहेत, ज्यांना जन आक्रोश मोर्चे निघत आहेत, त्याला सुद्धा लक्ष्मण हाके हे प्रतिमोर्चानं ओबीसी ओबीसी म्हणून उत्तर देत आहेत. खरं पाहिलं तर जे आरोपी आहेत ते N D D N D D N T डीमधले आहेत, ते ओबीसीमध्ये येत नाहीत. तरीसुद्धा ओबीसीचा पडदा पांघरून त्यांना संरक्षण दिलं जातं व हे लक्ष्मण हाके त्यावर अर्वाच्य भाषेत बोलतात, तरी त्यांच्यावर केस दाखल होत नाही. आणि मनोज जरांगे पाटलाच्या तोंडून एखादा शब्द जर गेला, गावरानी माणूस आहे, तर त्यांच्यावर मात्र तागलीच खटला भरला जातो. तेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांना का मराठवाडा जळत ठेवायचा आहे का? आणि ज्या मराठवाड्यामध्ये बीडला जाळपोळ झाली मागील आंदोलनादरम्यान, त्यावेळेस तत्कालीन मंत्री छगन भुजबळ धावत पळत बीडला आले होते. आणि इथं आता एक मराठा सरपंच, जो की भारतीय जनता पक्षाचा पंकजा मुंडेचा दोन वेळचा बूथ प्रमुख, याची हत्या केली जाते, त्यावेळेस मात्र भुजबळांच्या तोंडाला कुलूप लागलेलं आहे. एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्याला हे शोभतं का? तुम्ही जर खासच राजकारणी असाल, सामाजिक असाल, तर तुम्हाला राज्यातला प्रत्येक जात, प्रत्येक माणूस हा सारख्या न्यायानं बघितला पाहिजे. पण असं होताना दिसत नाहीये.
आणि ज्या दलिताला वाचवण्यासाठी संतोष अण्णा देशमुख सहा तारखेला पवन चक्कीच्या त्या याच्यावर गेले होते, त्या दिवशी सहा तारखेला त्या युवकाचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा तेथील पोलिसांनी दाखल करून घेतला नाही आणि नंतर नऊ तारखेला जेव्हा संतोष अण्णा देशमुखांचा खून झाला त्यानंतर हा गुन्हा दाखल केला गेला बारा तारखेला. तर ॲट्रॉसिटी म्हटल्याच्या नंतर ह्या गुन्ह्यां या गुन्हेगारांना तात्काळ विनाजामीन अटक करावी लागते. आत्तापर्यंत कुठल्याही मीडियावर, सोशल मीडियावर अथवा सरकारकडून या ॲट्रॉसिटीची वाच्यता नाही. याचा अर्थ दलित समाजावर असेच अत्याचार होऊ द्यायचे का? दलित समाज या महाराष्ट्राचा भाग नाही का? हे आपल्याला मुख्यमंत्र्याच्या कृतीमधून दिसून येते. अशा वेळी एक लक्षात येते की आपण आतापर्यंत शरद पवारांनाच म्हणत होतो, जे बोलतात ते करत नाहीत, पण आत्ता मात्र देवेंद्र फडणवीस अजित पवाराबद्दल जे बोलले त्याच्या विरुद्ध दिशेने चालत आहेत. तसंच विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान जे काही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बोलले असतील ते तसं होणार नाही, ते नेमकं त्याच्या विरोधात होणार आहे. कारण अजूनही वाल्मिक अण्णा कराड हे तीनशे दोनचे आरोपी झाले नाहीत किंवा त्यांचे वरिष्ठ ज्यांच्या छत्रखा छायेखाली ते वावरतात त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा अद्यापही घेतलेला नाही. याचा अर्थ मराठवाड्यातील मराठ्यांना धडा शिकवण्यासाठी मराठ्याच्या मानगुटीवर बसवलेली ही भूतं उतरायची नाहीत. त्या दृष्टीनं जे देवेंद्र फडणवीस बोलले तसं होणार नाही, नेमकं त्याच्या विरोधात होणार आणि आमच्या सरपंच संतोषांना देशमुख व परभणीचा कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळेल का? मला तरी शक्य वाटत नाही. यावर तुमची प्रतिक्रिया काय ते कॉमेंटमधून कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय.